आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास. पणजीत पालिका उद्यानासमोर दोन मद्यधुंद पर्यटकांमध्ये हाणामारी झाली. यात एक गंभीर जखमी झाला असून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. हे दोघे भाऊ असून मूळचे केरळचे असल्याचं पणजी पोलिसांनी सांगितलं. प्रत्यक्षदर्शींनी तत्काळ हस्तक्षेप करून पोलिसांना पाचारण केलं. अशा मद्यधुंद पर्यटकांच्या भांडणामुळे गोव्याचे नाव खराब होत असल्यानं प्रत्यक्षदर्शींनी संताप व्यक्त केला.
एकशे आठ पावना जाल्यार मागीर व्हरता. कॉल केला.
काडू रे. हाडल्यार कितें आमी आमी हें केलां कितें आमी हेल्प केलो मरे हाडून.
हॅलो, खंय पावलो तुमी?
अंशुल अंशुल बाय बोल.
हा, हॅलो.
Yes brother.
Hello, hello, hello.
दुसरो कोण?
जाणा.
मारपी कोण?
एकशे आठ आपयता ताका व्हरतना आमकां व्हरया ताका.
सर, ताका वर येता.
एकशे आठ येता म्हणटा.
रगत बीन तो चड भायर
व्हरतना पळयता खंय पावला, खंय पावला ते पळयता न्ही व्हरता.
हय.
मोठ्याक फाटी घाल.
दोगांकूय फाटी घाल.
झाला.
तुमच्या तूं वचोन.
ऐसा ऐसा. हीरो हीरो बना रहा है.
तुमको फेमस करेगा अभी.
ॲम्ब्युलन्स दहा मिनटान पावता.
जीएमसी.
हय.
बीन येतात पळय, ते सोरो पिवपाक लागून येता गोंयांत. गोंयांत सोरो दिवंक जाय, लिमिटेड दिवंक जाय लोकांक सोरो.
कितले जाता तितले पिवपाक जाय.
हय, लिमिटान पियत जाल्यार मनीस सारको आसता लिमिटान. पी- चड पिल्या उपरांत मागीर असलें जाता. हे पळय सकयल हांगा इतलो रगत पडला, रगत पळय हो. मागीर हे हे कारणाक लागून आमचे गो- गोवाचें नांव पिड्ड्यार जाता. गोवान हे क्रायम रेट वाडला, हे वाडला म्हणून हें जाता, गोंयाचें नांव पिड्ड्यार जाता.
केअरटेकर हितून कोण आसना गार्डनान? तुमी हांगाच आसता न्ही?
म्युन्सिपाल्टीचे न्ही.
आसता कोण तेंचो?
हय, ते म्युन्सिपाल्टीचे लोक आसता, ते क्लिनर क्लीन करपी आसता आनी कोण कोण लोक आसता हांगा काम करपी लोक आसता, गार्डनींग बीन करपी लोक आसता. ते आतां कितें दनपारचो टायम न्हू, लंच टायम न्हू, ते जेवपाक बीन खंय सायडीक सावळेक वचोन बसतात. मागीर असल्यांचे मागीर लफडी जाता.
धांवतालो तो.
धांवतालो धांवतालो, तेका मागीर लोकांनी आडयलो.
दवरला.
लोकांनी आडयलो तेका, दोन थापटां मारून बसयलो हांगा.
हांवें हांवें मारलो ताका. हांवें हांवें मारलो ताका मागीर मारून मागीर बसयला.
आडोवन धरला आनी दुसरो एकटो धांवलो पूण तिगूय जाण फ्रेंड.
हय हय.
एकटो पयलींच ना जालो तेका आडयल्या उपरांत.
कितले जाणां ते आमकां खबर ना, म्हळ्यार आसले तीग जाण ते.
हॅलो,
नांव कितें तुजें?
राज.
तुजें कितें रे बाबा?
येतलो पांच पासून येतलो.
तुजें नांव?
म्हाजे नवाज.
आनी एक हांव गोवा पुलिसाक thank you म्हणटा, कित्याक टायमार पावले ते.
ते टायमार पावले, टायमार पावले.
आनी आमी एम्बुलन्साकूय कॉल केल्लो आमी, पूण एम्बुलन्स धा मिनटां सांगून अजून पावूंक ना एम्बुलन्स.
एम्बुलन्स पावंक ना, अजुनूय पावंक ना.
तेका लागून आमी पुलिसाक रिक्वेस्ट करून तेंच्यांनी आपूणच मनाचेर घेवन तेंच्यांनी जीएमसी व्हेला त्या पेशंटाक.
आपल्या मनांतल्यान तेंच्यांनी, हय, आपल्या मनांतल्यान पुलिसांनी व्हेले तेंकां गाडयेन घालून. ते कोणें मारपीक मारपीकूय व्हेले आनी ते कोण पेशंट आहलो तेकाय व्हेले पुलिसांनी.
ते न्हिदले होते ते. ते न्हिद.